मुंबई उच्च न्यायालयानं मुंबईतील कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिल्यानंतर राज्यातील सर्वच कबूतरखान्यांचा मुद्दा ऐरणीवर आलाय. Ambernathच्या चिंचपाड्यातही एका व्यक्तीनं रहिवासी इमारतीतच अवैधरित्या कबूतरखाना सुरू केला असून त्याचा प्रचंड त्रास इथल्या नागरिकांना सहन करावा लागतोय. या त्रासाला कंटाळलेल्या नागरिकांनी कबूतरखाना हटवण्यासाठी उपोषणाचा पवित्रा घेतलाय. Ambernath पश्चिमेकडील चिंचपाड्यात ईश्वर रेसिडेन्सी हे रहिवासी संकुल आहे. याच इमारतीच्या पहिल्या मजल्यावर एका व्यक्तीनं गॅलरीवर अवैधरित्या शेड मारून मोठ्या संख्येनं कबूतर पाळले आहेत. या कबुतरांच्या विष्ठेमुळे संपूर्ण बिल्डिंगमध्ये दुर्गंधी पसरते. अनेकांना श्वसनाचे त्रास होऊ लागले. कबुतरांमुळे लहान मुलांना खेळताही येत नाही. त्यामुळे हा कबूतरखाना तत्काळ हटवण्यात यावा अशी मागणी इथल्या रहिवाशांनी केली आहे. याबाबत त्यांनी पालिका प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार देखील केला, मात्र पालिकेनं कोणतीच कारवाई केली नाही. त्यामुळे येत्या 15 ऑगस्टला उपोषणाला बसण्याचा इशारा इथल्या रहिवाशांनी दिलाय. गंभीर बाब म्हणजे कबुतरांना टाकलेलं धान्य सर्वत्र पसरत असल्यामुळं इमारतीच्या परिसरात उंदरांचं प्रमाणही वाढलंय. शिवाय विषारी सापांची संख्याही वाढली आहे. त्यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आता या रहिवाशांच्या आक्रमक पवित्र्यावर Ambernath नगरपालिका प्रशासन नेमकी काय कारवाई करतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
इथेच 404 मध्ये माझा फ्लॅट आहे. तर नक्की हा आपल्याला कबुतराचा तर घराचा प्रॉब्लेम चालू आहे जवळजवळ 2021 पासून, तर आता 2025 5 वर्ष झाली. तर ह्याचा आम्हाला भयंकर धोका आहे. आमची मुलं खेळू शकत नाहीयेत, आम्ही बसू शकत नाहीये, 24 तास तर आम्ही घरात राहू शकत नाही. थोडाफार तर आम्हाला खाली येण्यासाठी बंधनच झालेलं आहे. जणू काही ह्या कबुतरांनी एवढा भयंकर त्रास सुटलेला आहे. ह्याच्याने मोठे मोठे साप, उंदीर असे भयंकर प्राणी आमच्या एरियामध्ये फिरतायत. त्या प्राण्यांना घाबरून मुलांना सोडणं सुद्धा आम्हाला धोकादायक ठरलेलं आहे. त्याचा वास आणि त्याची पंख पडणारी घाण हे आमचे मुलं त्यांना माहिती नाहीये, ते नकळत पंख उचलायला जातात. त्याच्याने जर्म्स आमच्या मुलांना त्याची लागण होते. आमची मुलं खोकलायला लागतात, वासाने त्यांना त्रास व्हायला लागतो. त्या स्मेलनीच त्यांनी आमची मुलं खेळू शकत नाहीत, बसू शकत नाहीये. हा आम्हाला आमच्या एरियामध्ये हे नकोच आहे. रोज त्याची जणू काही पंढरीची वारी केल्यासारखं आम्ही त्या ऑफिसला करतोय, तर आम्हाला हे नकोय.
का लगाया कोविड के टाइम पे। तो कोविड में यहाँ कोई नहीं था, सब चेयरमैन सब इधर गवर्नमेंट जॉब पे, तो छुट्टी में सब गांव चले जाते। तो 5 साल से हम लोग उसको रिक्वेस्ट कर रहे हैं कि निकालो निकालो। तो पहला स्टार्टिंग में बोला हाँ निकालता हूँ, कम करता हूँ। फिर बाद में उसने चालू किया कि नहीं नहीं निकालूंगा। तो हम लोग ने पहला भी कंप्लेंट डाला था नगर परिषद में, तो आए थे, उसने रिक्वेस्ट डाला कि 10 दिन में निकालता हूँ। तो 10 दिन में फिर बाद में सब जन ने बोला जाने दो, तो बोला निकालते निकालते, इसलिए हम लोग ने छोड़ दिया। अभी अभी ऑफिस हम लोग ने कंप्लेंट डाला है कि निकालो, नहीं तो ऑफिस 13 दिन का टाइम दिया है। 13 दिन में मतलब 13 अगस्त को 13 डेज होता है, अगर नहीं होता है 15 अगस्त को हम लोग उपोषण के लिए बैठने वाले हैं नगर परिषद के बाहर।
ह्या कबुतरा म्हणून आम्ही इथे खाली खेळू नाही शकत. आम्ही घरी बसून खूप कंटाळलो की ह्या कबुतराला आम्ही आता काढणार आहे. ह्या निरीक्षण आम्ही घेतलेलं आहे. घाण घाण येते, वास येते आणि त्याच्या म्हणून आम्हाला सर्दी खोकला पण होतोय आणि त्या कबुतरा म्हणून आम्हाला खूप त्रास व्हायला. एकतर आम्हाला खेळण्यासाठी जागा द्या, नाहीतर ह्या कबुतराला काढा. आम्ही उपोषणाला बसणार म्हणजे बसणार आहे.
तर सोसायटीच्या सदस्यांनी वैयक्तिक रागातून आपल्या विरोधात तक्रार केल्याचा आरोप झिशान यांनी केलाय. आपण पाळलेले कबूतर हे पारवे नसून ते वेगळ्या प्रजातीचे आहेत असा दावा त्यांनी केलाय. इतक्या वर्षात कुणालाही आरोग्याच्या समस्या झालेल्या नाहीत, मग आत्ताच हा प्रश्न का उद्भवला असा सवाल उपस्थित करत त्यांनी सोसायटीच्या सदस्यांकडेच बोट दाखवलंय.
कि जो सोसाइटी ने मेरे ऊपर आरोप लगाई है कि कबूतर पालने से तकलीफ़ होती है, ठीक है, मेरा कहने का मतलब ये है कि जो कबूतर से प्रॉब्लम होती है वो पारवा कबूतर है, जो जंगली कबूतर होते हैं. मेरे पास जो कबूतर है वो कबूतर होमर्स होते हैं, कैरियर होते हैं, जो एक टाइम था जो मैसेंजर का काम करते थे, ये वो टाइप के कबूतर है. ये कोई पारवा कबूतर नहीं है जिससे बीमारी होने के आपके चांसेस है. दूसरी चीज़, मेरे सारे कबूतर वैक्सीनेटेड होते हैं, डीवॉर्मिंग होते हैं, टाइम टू टाइम उसको टिक्स के लिए जो भी कीड़े वगैरह होते हैं उसकी दवाइयाँ दी जाती है विथ डॉक्टर के प्रिस्क्रिप्शन के साथ में, इन डॉक्टर के इसके. सर 2022 के बाद से मैं वहाँ पे एज अ चेयरमैन काम किया हूँ, सॉरी सेक्रेटरी था मैं वहाँ पे, 2 साल था. तब तक तो किसी ने मुझे कोई लेटर दिया नहीं कि आपके कबूतर से प्रॉब्लम हो रही है, आप क्या कार्रवाई करते हो. अगर उन्होंने हमें कुछ लेटर दिया है तो बताने बोलो ना. पर्सनल प्रॉब्लम है, ये ईगो का प्रॉब्लम आ गया है, बाकी और दूसरा कुछ नहीं है.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.